नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणीच्या खंडोबा बैल बाजारमध्ये आलेला आहे. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारचा हा आठवडी बैल बाजार आहे मित्रांनो. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, लाल कंधार, देवणी या जातीची तुम्हाला बैलजोड तुम्हाला भेटून जाते. खिलार पण बैलजोड येतात मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये. तर पाहूया मित्रांनो आजचा काय परभणी परभणी जिल्ह्याचा काय बैल बाजार भाव आहे. तर तुम्हाला ह्या आपल्या सोशल मीडियाद्वारे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, यूट्यूबद्वारे आणि फेसबुकद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण बैलजोडीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि आपल्या परभणी जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी आता गंगाधर बोबडे यांच्या दावणी आलेला आहे. तर हरण्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण एकसारखा जोड आहे. समोर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. पाहूया काय किंमत सांगतात, संपूर्ण माहिती विचारण्याचा विचारण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. काय सांगितलं दादा किंमत याची?
यायचे पंच्याऐंशी हजार सांगायचे.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची आहे. कामाला संपूर्ण चालू आहेत ना?
कामाला संपूर्ण लावलेली.
कामाला दाताला कसे ते सध्या आता?
दाताला आले,
दाताला आलेले आहेत म्हणा, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत.
सगळी गॅरंटी.
तर तुमचा फोन नंबर सांगा
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
एकदा पुन्हा सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
हां, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. कलर पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो. हे पण जोड मित्रांनो गंगाधर बोबडे यांच्या दावणीवरचा जोड आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता. गावरामध्ये येतात का लाल खंदारमध्ये येतात? गावरामध्ये हा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. कामाला कसे आहेत?
कामाला त्या चालू आहे, संपूर्ण कामाला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहे. दगड बांधून का उमाट्या?
दगड बांधून.
दगड बांधून मित्रांनो संपूर्ण कामाला चालू आहेत. तर काय म्हणली याची किंमत?
यायची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला तर. आणि दाताला कसं आहेत?
दाताला हे चार आहे, हे दोन आहे,
अलीकडेच मित्रांनो चार आहे आणि पलीकडचं दोन आहे.
दोन आहे.
कामाची गॅरंटी पक्की राहील ना?
कामाला सर्व सर्व गॅरंटी.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. घ्या मित्रांनो, आज खूप मोठा व्हिडिओ होणार आहे, कारण की संपूर्ण शेतकऱ्याचे बैल तुम्हाला मी सोडून दाखवतो पाठीमागून पुढून संपूर्ण आणि संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करता करतो मित्रांनो.
तर या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या बाजारामध्ये अं, जांभळ्या कलरमध्ये मित्रांनो जोड आलेला आहे. काळ्या जांभळ्यामध्ये क्वालिटी पाहू शकता. हाईटला पण हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याचा हा जोड आहे. सुरुवातीला प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला मी शेतकऱ्याचा जोड दाखवत असतो. थांबा दादा, थांबा. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एका मापात जोड आहे. हाईटला पण अंगात पण कलर पण खंदशिंग पण एकसारखा आहे. हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर दादा काय सांगली हो किंमत याची?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार रुपये किंमत सांगायला. तर आणि दाताला कसे आहेत?
सहा हजार.
कामाला संपूर्ण चालू आहे. अं, उ- उमाट्या का दगड म्हणून कामाची गॅरंटी पक्की राहील ना?
उपाट्या लावून देऊ.
दाताला कशी म्हणले?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे आणि कामाची गॅरंटी संपूर्ण राहील मित्रांनो. लात मारीत नाही, डुबत नाही, एकदम शांत.
पुरी गॅरंटी.
अं, सोयरे तुमचं गाव कोणतं आहे?
पिपळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास अठ्ठावीस अडतीस सत्याऐंशी.
बहात्तर एकोणपन्नास अठ्ठावीस अडतीस सत्याऐंशी. गॅरंटी पक्की राहील ना?
पुरी पुरी गॅरंटी.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता क्वालिटीला मित्रांनो पैसा आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. अं, खंदेशिंग पण एकसारखे आहेत. तर दादा दाताला कसं आहे?
चार दात, सहा दात.
दाताला चार आहे आणि सहा आहे का? आणि कामाची गॅरंटी याची उमाटे दगड बांधून दगड बांधून हलक्या हातानं अं, लात मारत नाही, डोत नाही, एकदम शांत.
याची भोटे गॅरंटी.
किंमत किती म्हणली?
त्याला पंच्याण्णव.
पंचावन्न हजार किंमत सांगाल तर कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
तेच नंबर आहे, बहात्तर एकोणपन्नास अठ्ठावीस अडतीस सत्याऐंशी.
ते एकदा पुन्हा सांगा. हा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. आणि याचं अवधत आहे का हे?
हा, अवधात आहे.
याचे काय म्हणले?
त्याला साडे बेचाळीस.
साडे बेचाळीस हजार रुपये किंमत सांगाल तर अवधात यायला कामाला पेटील का दादा?
नाही नाही, काहीच नाही.
कामाला पेटील नाही, अवधातामध्ये आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर लाल खंदार गोरा आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे त्यांचा. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा मोठ्या मापाचा जोड आपल्या परभणी बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंग पण सारखा आहे. मोठ्या मापाचा जोड आहे. पाठीमागून पुढून पाहू शकता, एका मापाचा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा गाव कोणतं आहे तुमचं?
वांगी.
वांगी का? काय सांगली जोडीची किंमत हो?
एक पंचावन्न.
मित्रांनो एक लाख पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला तर जोड पाहू शकता मित्रांनो. दोन्ही साईडनं पण पाहू शकता. एक एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायची आहे. दादा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
हो.
अं, वांगी गाव आहे तुमचं.
हो.
दाताला कसं आहे?
ते आलेले आहेत.
दाताला आली का? कामाची गॅरंटी कशी?
समत संपूर्ण गॅरंटी, समती गॅरंटी.
उमाटे का? कामाची संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण कामाला चा- चालू आहे मित्रांनो. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस एकवीस.
हां ठीक आहे. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. दाती आलेला आहे. ठीक आहे, सो घ्या फिरून माझा पाठीमागून पाहू शकता मित्रांनो तुम्ही शेतकऱ्या जोड. मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये मराठवाड्यातल्या संपूर्ण बाजारामध्ये मी अं, शेतकऱ्याचे बैल तुम्हाला आधी सुरुवातीला सोडून दाखवतो, नंतर व्यापारीचे दावणीचे पण बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता सूर्याने एक नंबर मित्रांनो आपल्या परभणीच्या बाजारामध्ये जोड घेऊन आलेले आलेले आहेत मित्रांनो. एका मापात जोड आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता, लाल खंदारामध्ये हा जोड आहे. ते पाठीमागून पडून पाहू पाहू शकता. दाताला कसे आहेत?
दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन आहे मित्रांनो. कामाला कसे चालू आहेत?
कामाला पुऱ्या गॅरंटीचे.
अं, दगड बांधून ना हलक्या हातानं?
हलक्या कामाला पुऱ्या लावल्या.
मित्रांनो हलक्या कामाला संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. तर अं, दात- दाताला दोन दोन आहे. किंमत काय सांगायची?
किंमत याची ब्याण्णव हजार.
किंमत मित्रांनो ब्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला. तर अं, कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
पाहू शकता मित्रांनो जोड एका मापाचा, कलर पण हाईटला पण अंग- अंगात पण खांदी शिंग पण सारखा आहे. अं, तुमचा फोन नंबर सांगा सूर्य.
शहाण्णव सदोतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
कमी जास्त होईल ना? पुन्हा सांगा एकदा नंबर, पुन्हा नंबर सांगा.
कमी जास्त व्यवहारात कोण? हा, शहाण्णव सदोतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न. एकदा दाखवा गोरी बरोबर. तुमच्या चॅनलवर आल्यावर पाच हजार रुपये डिस्काउंट देऊ.
मित्रांनो पाच हजार डिस्काउंट देणार आहेत आपल्या चॅनलद्वारे आणि फेसबुकद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर शंभर टक्के तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. आपल्या चॅनलचं नाव सांगा आकाश सूर्यवंशी. व्यवहारामध्ये किंमत पाच हजार कमी करणार आहेत.
स्पेशली व्हिडिओ एकटा इंस्टाला.
हा हा तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता देवणीमध्ये हा जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. काळा काळ्या मांड्यामध्ये जोड आहे. एका मापाचा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. खूप चांगले मित्रांनो या बाजारामध्ये जोड यायला सुरुवात झालेली आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंग पण सारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगता यायची. कोणा जोड तुमच्या आहे का?
हे हे पाहुण्याचे ते. घ्या मग, घ्या घ्या मग फोटो, घ्या मग फोटो घ्या
तर मित्रांनो तुम्हाला मी शेतकऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर काय सांगली सूर्य किंमत याची?
झूम करा ना, झूम करा ना.
ना तिकडून घ्या. धावत तर नाही ना?
अहो मी काय सांगालो, लेकराला सोडा, बाईला सोडा, लात मारली तर पैसे पहिले वापस.
घ्या फोटो.
तर काय सांगली का काय किंमत?
दोन पंचवीस
दोन लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कशा ते?
दाखवी गेल्या तरी दाखवू तुम्हाला.
दोन दोन दात आहेत.
दाती बघा मित्रांनो,
चार चार आहेत रे भया.
दाताला चार आहेत मित्रांनो.
चार आहेत, चार चार आहेत, चार आहेत.
ते पण सेमच.
आणि ते पण चार आहे का मित्रांनो?
चार चार.
चार आहेत. गाव कोणतं तुमचं?
रोलगाव.
आपले सूर्यवंशी इथले आहे ना रेलगाव.
हा हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर दहा त्रेपन्न नव्वद
एक्क्याण्णव बहात्तर दहा त्रेपन्न नव्वद. मित्रांनो आपल्या वसमत तालुक्यामध्ये रेलगाव येते. आपल्या परभणी रोडलाच आहे मित्रांनो. कोणाला प- जोडा पाहिजे असेल तर दोन लाख किती म्हणले?
पंचवीस
पंचवीस हजार किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
होईल ना.
कामाची गॅरंटी पक्की?
पक्की पक्की, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. अडीच लाख अं, दोन लाख पंचवीस हजार जोडा आहे मित्रांनो. हा पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दोन लाख पंचवीस हजार रुपये किंमत सांगाल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो आप- आपल्या ख- परभणीच्या खंडोबा बाजारामध्ये एकटे पण बैल येतात. क्वालिटी पाहू शकता. शेतकऱ्याचा मित्रांनो एकटं बैल आहे आपल्या बा- बाजारामध्ये आलेला आहे. हाईट पाहू शकता मित्रांनो, खांदी शिंग पाहू शकता, एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं हो तुमचं? पिंगली का? तर काय सांगली व्हायची किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये किंमत सांगा. दाताला कशा आहेत?
जुटले सहा हजार.
दाताला सहा आहे का? लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत आहे ना मित्रांनो पाहू शकता.
होता का मग आम्ही?
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो
त्र्याण्णव
इथं बैल बाजारामध्ये आहेत आम्ही.
नऊ झिरो नऊ अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर तेवीस.
किती? झिरो नऊ अठ्ठ्याण्णव आठ अठ्ठ्याहत्तर तेवीस. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. काका इकडे घ्या समोर. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत. हाईटला पण अंगात पण सारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली हो किंमत याची?
यायची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला कशा ते?
आता आलेत नेमकेच.
दाती नेमके आले आहेत. कामाची गॅरंटी कशी राहील याची?
कामाची गॅरंटी.
उमाट्या राहील ना?
हो, उमाटे.
लात मारत नाही, डुवत नाही, एकदम शांत आहेत ना?
काय नाही, शांत येते एकदम.
गाव कोणतं तुमचं?
कारेगाव.
कारेगाव का?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ झिरो तीन चाळीस साठ.
नव्याण्णव साठ झिरो तीन चाळीस साठ. अं, संपूर्ण कामाची गॅरंटी, लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी राहील ना?
फुल कामाची गॅरंटी. इळभर उभाटी हा ना.
तर कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होती ना.
घ्या बांध.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. कारेगाव म्हणून एक गाव आहे इथंच आपल्या जवळपासच गाव आहे, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पाठीमागून पुढून.
दिसाव ना सगळे.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. नाव काय तुमचं?
बाबूभाई व्यापारी.
बाबूभाई यांच्या दावणीची मित्रांनो खरेदी केलेली आहे मित्रांनो. आपल्या व्हिडिओ पाहून व्हिडिओ पाहून या ठिकाणी यांच्या दावणीला आलेले होते. तर रोज आपले काका व्हिडिओ पाहतात. तर काका गाव कोणतं तुमचं?
आंबे टाकळे
तर केवढा घेतला हो जोडे?
एक लाख पंधरा लाख.
एक लाख पंधरा हजार घेतलेला मित्रांनो जोड आहे. अं, कोणाला ह्या क्वालिटीमध्ये जोड पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न सव्वीस पन्नास बत्तीस.
हा. तर मित्रांनो कोणाला ह्या क्वालिटीमध्ये जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. कोणतं गाव म्हणले काका तुमचं?
आंबे टाकळे माणिकराव.
नाव काय तुमचं? ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, व्हिडिओ इथं थांबवतो. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी संपूर्ण शेतकऱ्याचे बैल आणि व्यापाऱ्याच्या बैलाची दावणीवरची काय बैलाची किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि आमच्या परभणी जिल्ह्याचा ख- खंडोबा बैल बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो संपूर्ण आपल्या परभणी जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या अं, जवळ व्हिडिओ गेला पाहिजे, त्यामुळे जास्त कोण शेअर करा. मित्रांनो या ठिकाणी आपले अं, काका आपल्याला भेटलेले आहे बाजारामध्ये. तर काका आपले रोज डेली व्हिडिओ पाहतात मित्रांनो, परभणीचे आहेत. काका नाव काय तुमचं?
मारुती लंगोटे.
तर काका आपले व्हिडिओ पाहायला कसे आवड- आवडतात ना?
छान, एकदम नंबर एक.
तर मित्रांनो आपले खूपच चांगले लोक आपला सपोर्ट करीत आहेत. आपल्या चॅनल मित्रांनो चौतीस हजार तीनशे सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहेत. आपली चांगली मित्रांनो सबस्क्रायबर वाढ वाढायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. असं सपोर्ट करीत राहा. जवळपास संपूर्ण बैल बाजार तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ इथं थांबवतो. उद्याचा आपला बाजार आहे बोर्ड्याचा, शुक्रवारचा.